Smart Ahmednagar News.
वाडिया पार्क जलतरण तलावाच्या सुरक्षेबाबत संबंधित अधिकाऱ्यांना निवेदन देऊन देखील त्या निवेदनाला केराची टोपली. जलतरण तलावात मृत्यूस जबाबदार म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी माजी सैनिक संघटना व सामाजिक कार्यकर्ते मतीन सय्यद यांची पोलीस अधीक्षकांकडे धाव. अहमदनगर. सामाजिक कार्यकर्ते सय्यद मतीन ख्वाजा यांनी चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सदरील वाडिया पार्क येथील जलतरण तलाव येथे भेट दिली असता त्यावेळेस तेथे सुरक्षा रक्षक दिसून आले नाही व वॉचमॅन आणि इतर मुले दिसली, त्यांना योग्य ते ट्रेनिंग देण्यात आलेले नव्हते. तसेच त्यांना कुठल्याही प्रकारचा जलतरण तलावाचे ज्ञान नव्हते. त्यामुळे आम्ही चोवीस मे दोन हजार चोवीस रोजी सदरील घटनेचे गंभीरपणे विचार करून जिल्हाधिकारी व जिल्हा क्रीडा अधिकारी यांना निवेदनाद्वारे सूचित केले होते की वाडिया पार्क जलतरण तलावामध्ये कुठलीही सुरक्षा रक्षक नसल्याने जीवितहानीची मोठी घटना होऊ शकते, अशी तक्रार केली असता सर्वस्वपणे नियमांचे उल्लंघन होत असून ट्रेनिंग सुरक्षा गार्ड नाही. अशा वेळेस लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत पोहण्यासाठी व शिकण्यासाठी लोक येतात, त्यांना सर्टिफाईड लाईफ गार्ड ट्रेनर तांत्रिक मनुष्यबळ नियमानुसार नेमण्यात यावे असे निवेदन दिले होते. परंतु दोन जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी वाडिया पार्क जलतरण तलाव येथे सागर कळसकर नावाच्या व्यक्तीचे पोहताना मृत्यू झाला. ही बाब कळाली असता जिल्हा क्रीडा अधिकारी व ठेकेदार यांच्या गैरप्रकाराचे व जलतरण तलावामध्ये गांभीर्याने लक्ष न देण्याकारणाने झालेला आहे. आम्ही अगोदर दिलेल्या अर्जाचा जिल्हा क्रीडा अधिकारी व ठेकेदार यांनी दिलेल्या निवेदनाची दखल न घेतली व जलतरणमध्ये कोणत्याही प्रकारचे लक्ष न दिल्याने व त्यांनी जाणून बुजून कामात कसूर केल्याने निष्काळजीपणामुळे सदरचे प्रकार घटना घडली आहे. त्यामुळे जिल्हा क्रीडा अधिकारी व ठेकेदार यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा व त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याच्या मागणीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सय्यद मतीन ख्वाजा समवेत राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे जिल्हाध्यक्ष अथर खान, माजी सैनिक संघटनेचे कार्याध्यक्ष नवनाथ मोहिते, बेलदार समाजाचे जिल्हाध्यक्ष रघुनाथ मोहिते आदी उपस्थित होते. या निवेदनाची दखल घेतली गेली नाही तर त्रिदल माजी सैनिक संघटनेच्या वतीने मोठ्या प्रमाणात आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा देखील देण्यात आला आहे.
ओके.
अ, मी नवनाथ मोहिते, त्रिदल माजी सैनिक संघटना ahmednagar का- कार्यकारी अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर सांगत आहे, जे वाडिया पार्कमध्ये जे आपल्या इथं घटना घडलेली आहे, जे स्विमिंग पूलमध्ये एक माजी सैनिक देशसेवा करून अ, सु- इथं स- स्विमिंग पूलमध्ये आनंद घेण्यासाठी आलेला असताना तर त्या ठिकाणी आमच्या माजी सैनिकाचा बुडून मृत्यू झाला. ज्या अ, स्विमिंग पूलमध्ये अ, स्विमिंगच्या ठिकाणी गार्ड, रक्षक वगैरे हे ठेवायला पाहिजे, त्या कॉन्ट्रॅक्टरनी कुठल्या प्रकारे वेळोवेळी कॉन्ट्रॅक्टरला, प्रशासनाला तक्रारी देऊन देखील तिथं गार्ड ठेवण्यात नाही आले. तर जर ह्या ह्या वेळोवेळी ह्या दखल घेतल्या असत्या तर ह्या आमच्या सैनिकाचा मृत्यू झाला नसता. तर ह्या मृत्यूला फक्त आणि फक्त जबाबदार स्विमिंग पूल चालवणारा जो कॉन्ट्रॅक्टर, तर ह्या कॉन्ट्रॅक्टरवर म मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. जर याच्यावर कठोर कारवाई नाही करण्यात आली तर आमचे त्रिदल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष लगड अ, संदीप लगड साहेब, अ, नगर जिल्हा अध्यक्ष अ, बाळासाहेब आंधळे साहेब आणि आमच्या जिल्ह्यातील पूर्ण माजी सैनिकाची संघ पूर्ण संघटना तीव्र स्वरूपाचे आंदोलन अ, करण्यात येईल. जर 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 दोन तीन दिवसामध्ये याच्यावर कठोर कारवाई त्या अ, स्विमिंग पूल चालवणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर क- कारवाई करून गुन्हा दाखल करून अ, नाही केली तर अ, आम्ही तो तीव्र स्वरूपाचे आंदोलन या ठिकाणी छेडणार आहोत.
दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस रोजी आम्ही मान्य जिल्हा क्रीडा अधिकारी व माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन यांच्या निदर्शनास आणून दिलं होतं का तिथं गार्ड वगैरे नाही आहे, तिथं ट्रेनिंग गार्ड नाही आहे चांगले आणि तिथं घटना घडू शकते काय अनुचित प्रकार, कारण पब्लिक फार मोठा लोक तिथं येतात. तर त्याचा त्या क प्रशासनाने कोणताही गांभीर्याने विचार केला नाही आमच्या पत्राचा. त्यांनी केराची टोपली दाखवली त्याला. दुसरं म्हणजे काल त्या ठेकेदाराचं सगळं संभाषण दा ऐकलं आणि त्यांनी असं स्टेटमेंट दिलं आहे का त्या संबंधित जे सागर कळसकर म्हणून आहे तो बॉर्डरवर ड्युटी करणारा माणूस चार फुटावरून चार फुटावरून उंड उडी मारू शकतो का पाण्यात? बरं, तो म्हणतो त्यांच्या डोक्यावर डोक्यावर लागला. त्याच्यानंतर त्याच्या कोणतरी नातेवाईक आणला सागर कळसकरचा, त्यांनी आहे का नाही ते माहीत नाही, त्याचीसुद्धा चौकशी झाली पाहिजे. तो म्हणतो त्यांना हार्ट अटॅक आला. साहेब, मी तिथं पी एमला मी होतो, मी त्या पी एममध्ये त्यांचा जो विसारा आहे तो बाजूला ठेवण्यात आला आहे. पोलीस प्रोटेक्शनमध्ये तो विसारा पुण्यामध्ये घेऊन जात, त्याच्यावर योग्य ती त्याच्यावर चाचणी अहवाल येणार आहे. अजून अहवाल न आला नाही, काहीच नाही, तरी यांनी हार्ट अटॅक म्हणून देऊन टाकलं. याचा अर्थ काय आहे का ह्या ठेकेदाराचं काहीतरी काहीतरी ठेकेदार कोण गुन्हा घडलेला आहे आणि ते लफवालफीमध्ये ते कोणालाही माणसाला उभं करतोय, पाहुणा त्याचे नातेवाईक दाखवून तो सांगून राहिला का त्याला हार्ट अटॅक हार्ट अटॅक आला. हे चुकीचं आहे, कारण तो बॉर्डरवर का जो रक्षण करणार आहे, तर लोकांना वाचवतो साहेब तो, आणि त्याला काही कळत नाही का कुठं पोहायचं काय आहे. तर याच्यावरून असं कळतं का हे सावरासावरी करायचा प्रयत्न आहे आणि कुठंतरी चुकीचा मेसेज देऊन वाचवा वाचायचा प्रयत्न आहे. पण आज आम्ही माननीय एस पी साहेबाला निवेदनमध्ये सांगितलंय का जिल्हा क्रीडा अधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर सदमनुष्यवादाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. जर गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर आम्ही सर्व तीव्र प्रमाणात आंदोलन करू. दुसरं म्हणजे त्याचा जो लायसन्स आहे तो लायसन हा रद्द करण्यात यावा, कारण तो लायसन्स जर रद्द करण्यात आला नाही अजून किती लोकांना बळी पडायचं. अहो लहान लहान मुलं येतात तिथं, किती लोकांना मा मारायचं तिथं. तर त्यांनी ताबडतोब त्याचा जो आहे लायसन रद्द करावं आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करावा, कारण तो पैसेसुद्धा जास्त घेतो.
पन्नास रुपये जागा शंभर रुपये केलं पाहिजे.
ते सगळं दाखवलं त्यांनी, खोटे नाटे लोक आणले. तो काय फार हुशार आहे, तो मीडिया मीडिया वगैरे आणतो. काल तर मीडियावर सांगितलं का तोताया मीडिया त्याची न्यूज दाखवतो. अहो मीडिया तोताया नाही आहे, ह्या चोवीस तारखेला आम्ही दिलेलं आहे का खोटं आहे का? हेच मीडियाने दाखवलं ना. आणि तो म्हणतो मीडिया तोताया मीडिया आहे. आता मीडियाला सुद्धा तो चुकीचं सांगत होता काल.
नाही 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 पु- पुण्यासारख्या ठिकाणी एक ॲक्सिडेंट झाला तर पूर्ण महाराष्ट्र कामाला लागतं. आणि एक माजी सैनिक आहे, त्याच्यावर जर असा अन्याय झाला असेल तर नगर जिल्ह्याच्या समजा कार्यकर्ते आहेत, कोणी नेते आहेत, लोकांनी यांनी पुढे येऊन याचं काय ते हे करायला पाहिजे, कारवाई करायला पाहिजे तीव्र.
हा.